Kolhapur जिल्ह्याच्या डोंगर कपारीत आणि वाड्या वस्त्यांपर्यंत आरोग्य सुविधा पोहोचल्या पाहिजेत, यासाठी राज्य आणि केंद्र शासन प्रयत्नशील आहे. त्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राचं बळकटीकरण केलं जात आहे. ग्रामीण भागातील एकही नागरिक आरोग्य सुविधेपासून वंचित राहणार नाही यासाठी प्रयत्नशील आहे, अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी दिली. चंदगड तालुक्यातील सांबरे इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी सात कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्याच्या भूमिपूजन कार्यक्रमात ते बोलत होते.
चंदगड तालुक्यातील सांबरे इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी खासदार dhananjay mahadik यांनी सात कोटी रुपये मंजूर केलेत. त्याचं भूमिपूजन खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आणि संग्रामसिंह कुपेकर, गोकुळचे माजी संचालक दीपक पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी महिला बाल कल्याण सभापती ज्योतिताई पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, चंदू कुंभार, अजित वन्याळकर यांच्या उपस्थितीत झालं. गेल्या अनेक वर्षांपासून सांबरे परिसरातील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मागणीची पूर्तता खासदार dhananjay mahadik यांनी केल्यानं इथल्या गोरगरीब जनतेला उत्तम दर्जाच्या आरोग्य सेवा मिळतील असे गौरवोद्गार माजी जिल्हा परिषद सदस्य हेमंत पोलेकर, कृष्णराज वाईंगडे यांनी काढले. तर ग्रामीण भागात आणि वाड्या वस्त्यांवर आरोग्य सुविधा पोहोचवण्यासाठी केंद्र शासन काम करतंय. जिल्ह्यातील एकही माणूस आरोग्य सुविधेपासून वंचित राहणार नाही असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. यावेळी सरपंच, उपसरपंच लक्ष्मण खराडे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, सेवा सोसायट्यांचे पदाधिकारी, तरुण मंडळांचे कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या.